तर आजचा दिवस विदर्भातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विदर्भातील शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. nagpurमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. संपूर्ण शाळेला आकर्षक अशी सजावट केली गेली आहे. सोबतच विद्यार्थ्यांना टिळा लावत शिक्षकांनी स्वागत केलं. त्या दरम्यानची ही दृश्य.
2 महिन्यांच्या सुट्टीनंतर आजपासून विदर्भातील शाळा सुरू होत आहेत. मोठ्या प्रमाणात जे आहे ते विद्यार्थी शाळांमध्ये पोहोचलेले आहेत आणि या शाळांमध्ये पोहोचलेल्या विद्यार्थ्यांचं आज शाळा प्रशासनातर्फे, शिक्षकांतर्फे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येत आहे. मुलांचं औक्षण करण्यात येत आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. शाळा देखील सजवण्यात आलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांचा आज जो आहे तो किलबिलाट जो आहे तो आपल्याला शाळांमध्ये दिसून येत आहे. आपल्यासोबत पंडित बच्छराज व्यासच्या प्राध्यापिका आहेत. मॅडम, काय सांगाल, आज शाळांमध्ये पुन्हा 2 महिन्यानंतर मुलांचा, विद्यार्थ्यांचा किलबिलाट ऐकू येतोय, काय भावना आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही स्वागत केलंय?
मला खूप आनंद होतो आहे. आज मुलांशिवाय शाळेला शोभा नाही आहे आणि आज मुलांच्या आगमनाने आम्ही सगळे शिक्षक आज सगळे आम्ही खूप खुश आहे. आम्हाला शासनाने ज्याप्रमाणे आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही आज शाळा सुरू केलेल्या आहेत. मी सर्व पालकांचं, सर्व विद्यार्थ्यांचं या प्रसंगी खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
मोठ्या प्रमाणात जे आहे ते शिक्षकांतर्फे जे आहे ते स्वागत करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांचा देखील उत्साह दिसून येत आहे, कारण 2 महिन्यांच्या नंतर हे आलेले आहेत. विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत. काय सांगशील, आज 2 महिन्यांच्या सुट्टीनंतर आलेली आहेस, काय भावना आहेत, काय वाटतं?
म्हणजे मी पहिल्यांदा आता असं वाटत आहे की खूप पहिल्यांदा आली आहे शाळेत, असं खूप मस्त वाटत आहे आपल्या नवीन नवीन मैत्रिणी सोबत भेटताना.
आज 2 महिन्यानंतर शाळेच्या वर्गाच्या मैत्रिणींसोबत भेट झाली असेल, किती आनंद वाटतो?
मला खूप आनंद वाटत आहे, कारण की मी 2 महिन्यानंतर मी माझ्या मैत्रिणींना भेटत आहे याच्यासाठी.
तर विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जो आहे तो आनंद आहे आणि हा आनंद जो आहे तो आजपासून सुरू झालेला आहे, कारण आजपासून विदर्भातील शाळा सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यासाठी शिक्षकांनी देखील असेल किंवा शाळांतर्फे जे आहे तो प्रवेशोत्सव म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.